आपण तांबेरे गावात शेलार वस्तीवर आज चिदंबर महास्वामींचा सत्संग सोहळा आहे. प्रभू रामचंद्राच्या पावनभूमीमध्ये तांबेरे गावाचं ग्रामदैवत प्रभू रामचंद्र यांना नतमस्तक होऊन, चिदंबर स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपण हा सत्संग सोहळा इथं सुरुवात करतो. मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला सगळ्यांना चिदंबर हे नाव फार नवीन. इको बिको नका देऊ, इको इको प्लेन ठेव, प्लेन. हे गाय पण आंबडायला लागले चिदंबर म्हटलं ते मला पण नवीनच आहे. काय तुमच्यासारखाच मी पण होतो. ज्यावेळेस आमचे गुरुवर्य उमाकांत कुलकर्णी आमच्या इथं आले आणि त्यांनी आम्हाला चिदंबर सांगितला, त्यावेळेस आम्ही पण तुमच्यासारखेच प्रश्न घेऊन डोक्यावर प्रश्नचिन्ह होतं की आता तेहतीस कोटी देव आहे हिंदू धर्मामध्ये आणि हा नवीन चिदंबर कुठून आणला. पण त्यांनी आम्हाला एक विश्वास दिला की तुम्ही चिदंबर करा, तुम्हाला अनुभव नाही आला तर तुम्ही चिदंबर परत करू नका. आजपर्यंत कोणत्याही इतिहासामध्ये, कोणत्याही सत्संगामध्ये किंवा कोणत्याही संप्रदायामध्ये असं सांगितलं नाही जात की तुम्हाला अनुभव नाही आला तर तुम्ही सोडून द्या देव. पण आम्ही छाती ठोक सांगतो, तुम्हाला जर अनुभव नाही आला ना तुम्ही चिदंबर करू नका. कारण आम्हाला एवढी गॅरंटी आहे की तुम्ही पंधरा दिवस, महिनाभर, लोक वर्ष वर्ष आयुष्य काढतात पण कोणाला काहीच मिळत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला इथं सहा महिने सुद्धा काढायचे नाही. तुम्हाला पहिल्या महिन्यात, दोन महिन्यातच तुम्हाला काय येणार, शंभर टक्के अनुभव येणार. आणि तो अनुभव साधा सुद्धा नाही, तुम्ही जे मागताल ते भगवंत द्यायचे कृपा करतो. चिदंबराचं नावच असं आहे की चिदंबराचा अवतार कार्याच्यासाठी की कृपा करण्यासाठी. चिदंबर स्वामींचा अवतार कार्य कृष्ण म्हणून सांगितलेलं आहे. कृष्णाच्या अवतारांनी सुरुवात सांगितलेली आहे, शंकराच्या अवतारांनी सुरुवात सांगितलेली आहे. आणि चिदंबर करताना पूर्ण ब्रह्म अवतार म्हणून चिदंबराने सांगितलं. आपल्याला फक्त दोनच अवतार पूर्ण ब्रह्म माहिती आहेत, राम आणि कृष्ण. पण तुम्हाला माहित नाही चिदंबर अवतार सुद्धा पूर्ण ब्रह्म अवतार आहे. रामकृष्णापेक्षाही मोठा अवतार हा चिदंबर अवतार आहे, पण तो सांगणारा कोणी बाहेर पडला नाही. पंढरपूरच्या विठ्ठल जसे ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराजांच्या दिंड्या ज्यावेळेस वारकरी संप्रदायाच्या निघायला लागल्या, त्याच्यानंतर पंढरपूरचं वैभव मोठं झालं. तसं चिदंबर अवतार कार्याचं चिदंबर अवतार कार्याचं महत्व तुम्हाला आत्ता कळणार नाही ज्यावेळेस स्वतः ज्ञानेश्वर माऊली, हे मी स्वतः बोलत नाही, चिदंबर स्वामींच्या परमभक्त आधी होते जनाबाई, मग झाले विठाबाई. विठाबाईंनी अभंगात लिहून ठेवलेलं आहे की स्वतः ज्ञानोबाराय चिदंबर स्वामींचं अवतार कार्य जे होणार आहे पुढं, त्याचं तुम्हाला पुढं सगळ्या गोष्टी करण्यासाठी स्वतः ज्ञानोबाराय येणार आहेत. आणि ज्ञानोबाराय नऊ लक्ष पताका घेऊन ते कार्य करणार आहे. नऊ लक्ष पताका म्हणजे काय, नऊ लाख भाविक चिदंबर स्वामींचं अवतार कार्याचं कार्य करणार आहेत.
मग त्या अवतार कार्यामध्ये देसवंडी जसं आहे तसं आता तुमचं तांबेऱ्याचं पण नाव जोडलं गेलं. आज तुमच्या कानावर चिदंबर तर गेला की नाही? कधी भविष्यामध्ये ज्यावेळेस ज्ञानोबा आहे, ज्यावेळेस ते अवतार कार्य करतील त्यावेळेस तुम्ही काय म्हणताल, एक कोणता तरी बाबा आला होता, तो आम्हाला चिदंबर सांगून गेला होता, आमच्यातले काही दहा लोकांनी चिदंबर केला, त्यांचं कार्य झालं, आम्ही घरीच बसलो. असं करू नका. प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण आहे बा. एक लक्षात ठेवा, हे काय कुठं काय हे काय किराणा दुकान नाहीये की तुम्ही आलं की तिथं काहीतरी वेगळं होणार आहे. एक लक्षात ठेवा, हा अवतार तुमच्यासाठी आहे, हा अवतार जनकल्याणासाठी आहे. मग माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सकल समाज जो काय माझ्या समोर आहे, मी म्हणतो इथं काय एवढ्या गावात एवढीच संख्या का नाही, पण जे कोणी आले ही भगवंताची त्या लोकांवर कृपा म्हणून इथं आले. आणि ती कृपा तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, चिदंबर केला पाहिजे. मुळात चिदंबर कोण आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आज थोडासा सत्संगाचा वेळ घेणार आहे, कारण का नवीन गाव आहे, बाकी इतर गावात इतका वेळ नाही, मी वीस पंचवीस मिनिटच बोलतो. पण आज तुम्हाला का सांगायचंय की चिदंबर कोण आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, चिदंबर अवतार काय आहे, शंकराचा अवतार आहे, महादेवाला सगळ्यात प्रिय अवतार आहे. व्यासमुनी, व्यासमुनींनी स्कंद पुराण, स्कंद पुराण कोणाला माहिती असेल, ज्यांनी वारकरी संप्रदाय वगैरे काही लोक असतील त्यांना स्कंद पुराण माहिती असेल. स्कंद पुराणात हजारो वर्षापूर्वी हजारो वर्षापूर्वी व्यासमुनींनी लिहून ठेवलंय, एकदा शिव चिदंबर जप केला तर पाचशे कोटी ओम नमः शिवाय म्हणल्या तर पुण्य मिळतं. हे कोणी चिदंबरांनी नाही सांगितलं बरं का, व्यासमुनी ज्यांनी हिंदू धर्माची जडणघडणावर जो स्कंद पुराण लिहिलंय त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि त्याच्यात अजून एक उल्लेख आहे, महादेवांचा अवतार कार्यामध्ये सगळ्यात आवडता अवतार हा चिदंबरांचा आहे. सगळ्या अवतार कार्यात बघा तुम्ही, महादेवांच्या हातात काय आहे, शस्त्र आहेत. चिदंबराच्या अवतार कार्यामध्ये फक्त चिदंबरांचा हात असा आहे. हा हात म्हणजे काय, हा हात म्हणजे काय, मोकळा हात. आपण म्हणतो ना एखाद्याचा फार मोकळा हात आहे, तसा चिदंबर स्वामींचा मोकळा हात आहे. स्वामी काय म्हणतात, तुम्ही तुमची नामाची झोळी ही पक्की करा, मी तुमच्याकडे काय नाही, तुम्ही जे पाहिजे ते तुमच्या झोळीत टाकायला तयार आहे, पण तुमच्या झोळीला जर होल असेल, व्यास होल कशाचे असतात, होल चुकीचे गोष्टी करतो, वासना, काही गोष्टी चुकीच्या, एकदम बिभत्स वागणं, दारू पिणं, मटण खाणं. एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कोणत्याही धर्मामध्ये एक लक्षात ठेवा, आपल्याला सांगितलेलं आहे सरळ वागायला पाहिजे. मग तुमची झोळी जर नामाने पक्की असेल, तुमची झोळी जर नामाने तुम्ही पक्की केली असेल, तर स्वामी जर तुम्ही तिथं आशीर्वाद घ्यायला आले आणि तुमच्या झोळीमध्ये स्वामी जर सगळं टाकायला लागले तर तुमच्या झोळीमध्ये काय राहिलं पाहिजे, ते साचून राहिलं पाहिजे. नाहीतर तुमची झोळी जर फाटकी असेल, ती झोळीतून काय होणार, खाली पडणार.
मग पहिले काय केलं पाहिजे आपण सगळ्यांनी? इथं तुम्ही वारकरी संप्रदायातले लोक दिसतात, त्यांना माहिती आहे ज्ञानेश्वर माऊलींनी, तुकाराम महाराजांनी, सगळ्या संतांनी काय सांगितलंय? नामापरता मंत्र नाही, वेदशास्त्र देती ग्वाही. नामाव्यतिरिक्त काही करू नका. जर एकदा शिवचिदंबर म्हणल्यानंतर पाचशे कोटी ओम नमः शिवाय म्हणल्याचं पुण्य मिळतंय. अहो आता चिदंबराच्या अवतार कार्यामध्ये जर तुम्ही चिदंबर